खऱ्या अर्थानं भैरवनाथ महाराजांच्या उत्सवाच्या निमित्तानं अतिशय देखणी स्पर्धा काळेश्वर महाराजांच्या पुण्यभूमीमध्ये काळूस आणि काळूसच्या सगळ्या ग्रामस्थांनी घेतली आणि या स्पर्धेचा परमोच्च आनंदाचा क्षण त्या ठिकाणी आला. कारण जिथे डबल महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षेचं आगमन झालं, सगळ्यांच्या नजरा शिवराज राक्षेवरती खेळवल्या आणि या खेड तालुक्याच्या मातीतला सुपुत्र महाराष्ट्रामध्ये या कर्तबगारीने लाल मातीमध्ये खेड आळंदी तालुक्याचं नाव त्या ठिकाणी गाजवतोय आणि तो पहिलवान आल्यानंतर सगळ्यांच्या अंगामध्ये एक सळसळतं रक्त. पैलवान तुम्ही आल्यानंतर तुमची एंट्री झाली आणि इथला माहोल त्या ठिकाणी बदलला. आम्ही बघत होतो जेव्हा शिवराज राक्षांवरती अन्याय झाला, या खेड तालुक्याच्या सुपुत्रावरती महाराष्ट्र केसरी स्पर्धेमध्ये जेव्हा अन्याय झाला, लोखंडे साहेब, युवराजी केचे साहेब, आमच्या खेड तालुक्यातला प्रत्येक माणूस त्या ठिकाणी हळहळला की शिवराज राक्षे, आम्हाला वाटत होते की ट्रिपल महाराष्ट्र केसरी त्या ठिकाणी व्हावा, परंतु हरकत नाही, काळ आणि वेळ त्याचं उत्तर. भविष्यामध्ये हा खेड तालुका भरभक्कमपणाने शिवराज राक्षांच्या मागे उभा आहे. पण आम्हाला खात्री आहे, विश्वास आहे की ही हुतात्मा राजगुरूंची भूमी आहे, ही भूमी लढणाऱ्यांची आहे, ही शूरवीरांची भूमी आहे आणि शिवराज राक्षेमुळं या खेड तालुक्याला कुस्ती क्षेत्राचं एक वैभव त्या ठिकाणी मिळालं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. म्हणून आज उद्याच्या काळामध्ये आमचा सगळा तालुका हा शिवराज राक्षांच्या मागे भरभक्कमपणानं उभा आहे. तुम्ही मगाशी युवराज केचे साहेब हे अकलूजवरून आले, पण त्यांची कॉमेंट्री शिवराज दादा जर बघितली तर शंकरांना पुजाऱ्यांची आठवण येते. आणि महाराष्ट्र केसरीच्या स्पर्धा खऱ्या अर्थानं ज्यावेळेस होतात त्यावेळी कॉमेंटेटर फार महत्वाचा असतो. तसं आज या काळूच्या नगरीमध्ये युवराजी तुम्हाला देखील धन्यवाद दिले पाहिजे. प्रतिशंकरांना म्हणलं तर त्या ठिकाणी चुकीचं ठरणार नाही. अशी देखणी स्पर्धा काळुसकरांनी घेतली. सगळ्या ग्रामस्थांना, सरपंच, आमची सगळी बॉडी त्यांना धन्यवाद दिले पाहिजे की देखणी स्पर्धा. अध्यक्ष ताईट फिट आहे आज अध्यक्ष. देखणी स्पर्धा त्या ठिकाणी घेतली. विशेष मी अनिल साबळे पैलवानांना धन्यवाद देईल की ज्यांनी या खेड तालुक्यामध्ये पूर्व भागात सिदेवांसारख्या छोट्याशा गावामध्ये एक तालीम निर्माण केली आणि गावागावामध्ये कुठल्या गावाने स्पर्धा घेतली तर अनिल साबळे पुढाकार घेतात. तुमच्या गावाला जे काही लागेल सगळी मदत करण्याचं काम खऱ्या अर्थानं अनिल साबळे त्या ठिकाणी करतात. पहिल्यांदा तुम्ही यायच्या आधी त्यांच्या चिरंजीवाची कुस्ती चालली होती आणि कुस्ती चालली होती. युवराजरावांनी सांगितलं की त्यांना वाटलं असतं तर एकदा छाटू माटू पहिल्यांदा दिला असता, कुस्ती निकाली निकाली करण्यापर्यंत फार अजोड अशी कुस्ती त्या ठिकाणी झाली आणि नवीन मल्ल तयार करायचं काम अनिल साबळे या परिसरामध्ये करतात. आम्हाला शिवराज राक्षे तुमच्याकडे एवढीच अपेक्षा की उद्याच्या काळामध्ये या खेड तालुक्यात मी अपेक्षा व्यक्त केली की खेड तालुक्यातल्या घराघरातनं पैलवान तयार झालं पाहिजे. जसा भोर वेल्हा मुळशीमध्ये गावागावामध्ये घराघरामध्ये पैलवानकी आहे, पण आपल्या तालुक्यामध्ये थोडस राजकारण जास्त आहे. गावागावामध्ये घराघरामध्ये परंतु पैलवान साहेब, इंडियामध्ये तीनच गोष्टी आहेत. इंडियामध्ये काय चालतं? इंडियामध्ये राजकारण चालतं. इंडियामध्ये काय चालतं? इंडियामध्ये क्रिकेट चालतं. इंडियामध्ये काय चालतं? इंडियामध्ये बॉलिवूड चालतं. पण आता तुमच्या रूपानं खेड तालुक्यामध्ये भविष्यामध्ये काय चालणार आहे ते शिवराज राक्षे महाराष्ट्र केसरी झाल्यापासून घराघरामध्ये कुस्तीची प्रेरणा निश्चितपणे आमच्या तरुणांना त्या ठिकाणी मिळणार आहे. म्हणून कदाचित शिवराज दादा तुम्हाला वाटत असेल तुम्ही वेगवेगळ्या राज्यामध्ये जाता, वेगवेगळ्या स्पर्धा करता, तर या तालुक्यातल्या सर्वसामान्य माणसाचं लक्ष असतं की शिवराज राक्षे काय करतात, शिवराज राक्षेचं काय चाललंय. आणि तुमची प्रेरणा घेऊन आमची सगळी तरुण मुलं, अनिल साबळेंसारखे गावागावातले मल्ल, गावगावातले मार्गदर्शक आमचे लोखंडे साहेब असतील, या सगळ्यांची भावना या तालुक्यामध्ये चांगली कुस्ती त्या ठिकाणी निर्माण झाली पाहिजे. मी त्या दिवशी मरकळला गेलो, यांना म्हणलं कुस्ती क्षेत्रामध्ये काय केलं पाहिजे. लोखंडे साहेब म्हणले एक तर सभापती केसरी भरवा, नाही तर भविष्यामध्ये एखादी महाराष्ट्र केसरी खेड तालुक्याच्या मातीमध्ये झाली पाहिजे. शिवराज तुम्ही सांगा, पुढाकार घ्या, या तालुक्यातलं सगळं राजकारण बाजूला ठेवून सगळे नेते मंडळांना एकत्र करून तुम्ही जर तुमचे मी पुढाकार घेणार असाल, तुमच्या नेतृत्वाखाली आपण खेड तालुक्यामध्ये युवराज महाराष्ट्र केसरी घेण्याचं काम देखील त्या ठिकाणी करू, काही चिंता करू नका. काळुसकरांविषयी धन्यवाद दिले पाहिजे की काळुसकरांनी अतिशय देखणी स्पर्धा घेतली आणि काळूसने एखादी गोष्ट ठरवली तर निश्चितपणानं तालुक्यामध्ये व्यापक स्वरूपामध्ये त्याचा प्रचार आणि प्रसार त्या ठिकाणी होऊ शकतो. मगाशी शिवराजदादा यांनी सांगितलं की क्रिकेटरचा पोरगा क्रिकेटर होतो असं काही नाही, आमदाराचा पोरगा आमदार होऊ शकतो, खासदाराचा पोरगा खासदार होऊ शकतो. पण ही लाल माती आहे, इथं लाल माती ही खऱ्या अर्थानं स्वतः त्या ताकदीने उभं करायचं आणि स्वतः त्या ठिकाणी करायचं. आज सचिन तेंडुलकर आहे, मोठा क्रिकेटर आहे, पण त्याचा मुलगा आज महाराष्ट्र भारतामध्ये खेळू शकत नाही, इंडियन क्रिकेटमध्ये आहे. तसं कुस्तीचं आहे की स्वतः तुम्ही या ठिकाणी करायचं. आणि युवराज केचे सरने अतिशय सविस्तरपणे मार्गदर्शन त्या ठिकाणी केलं. मी सगळ्या ग्रामस्थांच्या वतीनं, आपल्या सगळ्यांच्या वतीनं, तालुक्यातील तमाम शेतकरी बांधवांच्या वतीनं या स्पर्धेसाठी मनापासून सदिच्छा शुभेच्छा व्यक्त करतो. आणि पुढच्याही वर्षी आता तुम्ही सुरुवात केलेली आहे, आता दरवर्षी अहो आमचे 100% सहकार्य, काय लागेल ती सगळी मदत करायचं काम करू. अहो माती ट्रॅक्टर पाठवू का? ठीक आहे ना, तुम्ही सांगाल ती सगळी मदत करायचं काम आम्ही सगळी मंडळी करू. बाजार समितीचे संचालक पुढेच कमी पडणार नाही, तालुक्यातली सगळी नेते मंडळी तुमच्या मागे उभी करू, काय चिंता त्या ठिकाणी करू नका. परंतु एकच अपेक्षा, या पुढच्या वर्षी याच्यापेक्षा मोठा आखाडा झाला पाहिजे, बस याच्यापेक्षा पुढचा आखाडा झाला पाहिजे. शिवराज दादा तुम्हाला यावं लागेल, तर तुम्ही साक्षीला, युवराज दादा तुम्हाला पण यावं लागेल. त्यांची नाही, ते तुम्ही ठरवा, तो तुमचा निर्णय आहे. परंतु मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं अतिशय देखणी स्पर्धा या काळूच्या नगरीमध्ये घेतली. आपल्या सगळ्यांना परत एकदा मनापासून धन्यवाद देतो. आणि शिवराज दादा तुम्हाला एकच सांगतो की महाराष्ट्राने देशबद्दल कुठे खेळा, हा तालुक्यातला सर्वसामान्य तरुण, या तालुक्यातला सर्वसामान्य माणूस तुमची भेट होऊ नये तर भेट होऊ नये, पण भरभक्कमपणाने तुमच्या मागे उभा राहणार आहे, एवढीच ग्वाही या तालुक्याच्या वतीने मी तुम्हाला देतो. आपल्या सगळ्यांच्या वतीने या स्पर्धेसाठी मी मनापासून सदिच्छा शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.